हर हर हर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा NG blogs या यूट्यूब चॅनलवरती. टायटल आणि थंबनेल बघून तर तुम्हाला कळलंच असेल की आज आपण कुठे जात आहोत. आज आपली भटकंती आहे हरिश्चंद्रगडावरती. हरिश्चंद्रगड हा प्रत्येक ट्रेकरचा पंढरपूर हा क्षेत्र मानला जातो. तर या गडावर जाण्यासाठी आपल्याकडे आज खूप मोठी गँग आहे, बहुतेक आम्ही 8 ते 9 जण आहोत. तर या गँगमध्येच ॲड झाला आहे आपले खादाड भटके यूट्यूब चॅनल. पहिल्यांदा
तुझ्या ब्लॉगमध्ये पहिल्यांदा ना?
माझ्या ब्लॉगमध्ये पहिल्यांदा, मी त्याच्या ब्लॉगमध्ये येतच असतो. आणि सोबत ऋषी आहे.
आणि मी दुसऱ्यांदा.
<laughs> ओके, तर जर माझ्या मागे तुम्ही बघाल, आम्ही इथे माळशेजच्या घाटावर थांबलो आहे. माझ्या मागे तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही. तर हे आहे भैरवगड, मोरोशीचा भैरवगड. हे बघू शकता तुम्ही, हा काही आहे मोरोशीचा भैरवगड. हरिश्चंद्र गडावर जाण्यासाठी ना खूप साऱ्या वाटा आहेत. तर आम्ही आता खिरेश्वरची वाट जी आहे ती निवडली आहे. खिरेश्वरनंतर तिथे खुबी फाटा म्हणून आहे, खुबी फाट्याला आम्ही जाऊ. तिथून काहीतरी 6 किलोमीटर अंतरावर आहे, आतमध्येच आहे. तिथून मग गड चढायला घेऊ. तर गडावर जाण्यासाठी हा जो माझ्या मागे बघताय हा माळशेजचा घाट आहे. तर तुम्ही आता व्ह्यू एन्जॉय करा कसा आहे. भेटू गडाच्या पायथ्याशीच.
टॉर्चचा जेवढा प्रकाश येतोय ना त्याच्यावर असे काही चिन्ह केले, त्या चिन्हांच्या खुणांवरच रात्री आलात ना तर वर जावा, नाही तर तुम्ही हरवाल. हे बघा, तुम्ही जर इथून एक तास ट्रेक करून आल्यानंतर आहे ना काहीतरी इथे अशी झोपडी लागते आणि ह्याच्या समोरच आहे ना अजून एक अशी झोपडी आहे. इथे हे टोलार खिंड आहे, ही पूर्ण ही खाली तर हे टोलार खिंडचा चेकपोस्ट आहे आणि इथे टोलार खिंडच्या इथे चेकपोस्टजवळ हे काहीतरी पर पर्सन एकामागे 30 रुपये घेतात.
टोलारखिंड चेकपोस्ट.
आता हे 30 रुपये का, तर काही गडावरती काम करायचं असेल किंवा तुम्हाला काही संसाधनं पाहिजे असेल त्याच्यासाठी. आपण गड संवर्धन बोलतो ना, तर गड संवर्धनासाठी चल तुम्ही येऊ नाही शकत, तर काही जर इथे असे तुम्ही 30 रुपये द्याल किंवा 10 रुपये किंवा अजून तुमच्या स्वखुशीने काही पैसे द्याल ना, तर त्या निमित्ताने गडावर काही ना काहीतरी काम होईलच. तुम्ही टोलार खिंडाला आले हे तुम्हाला कसं कळणार, तर हे बघा इथे काहीतरी ना असं ही वाघशिल्प आहे हे, तर ह्या वाघशिल्पावरून तुम्हाला कळेल की तुम्ही टोलार खिंडला आले. आणि ही काहीतरी खाली टोलार खिंड.
इथे अशी काही चौकी आहे. या चौकीवर आपण फी भरल्यानंतर पर पर्सनची ही खाली तुम्ही खिंड बघू शकता आणि इथून मग अशी वाट आहे वर गडावर जाण्यासाठी. ही वाट तुम्ही बघू शकता, खूप कठीण अशी वाट आहे, एकदम खडी चढाई आहे वर चढायला. आणि हे रात्रीचे चढतोय आम्ही.
ये Nikhil, हाय मी.
चल चल मी येतो.
लाईट ठेवून दे, मी हाय, चल.
हे प्रज्वल चढून दाखव.
इथून तेव्हा ही खाच पकडायची, ही खाच पकडायची, इथे खाच पकड, ही
आणि हे बघ, हे तिथे स्टेप आहे,
सिद्धू ये.
खाच पकड, अशी पकड, इथे चढला सरळ, इझी आहे.
तिथे स्टेप आहे, तू ये वर. ती पण ती इझी आहे, ती पण स्टेप.
इथून आहे.
तुम्ही ना ही वाट बघू शकता, पूर्ण वाट ही दगडांची अशी खळग्यांची वाट आहे आणि पूर्ण अंधार पसरला आहे. इथे जर तुम्ही आल ना कधी असं नाईट ट्रेकला, बहुता तर येऊच नका, पण जरी कधी आलात तर ना इथे असे रॉक्स आहेत खाली, तर ह्यांच्यावरती ना त्यांनी ॲरो दिले आहेत, त्यांनी एक दिशा दाखवली आपल्याला कोणत्या दिशेने गडावर जाता येईल.
White and
आम्ही सुद्धा त्याच ॲरोंना फॉलो करत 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 इथपर्यंत पोचलो आहे. पूर्ण काळोख आहे आणि आम्ही 9 जण असल्यामुळे हे बघा पुढे बघू शकता एवढी पूर्ण गँग आहे. आम्ही एवढे जण असल्यामुळे आम्हाला काय फरक नाही पडत आहे, येऊ शकतो. पण एखाद दुसरा जण कोण असेल ना, तुम्ही ते नक्की हरवाल किंवा तुम्हाला सुचणारच नाही एवढं रात्री कुठे जायचं आणि कुठे नाही. जर नवखे असाल तर येऊच नका शक्यता. तर आम्ही इथे वरती येऊन पोचलो आहोत. आता इथे आम्ही थांबू. हॉटेल माझ्या मागे हॉटेल आहे, साईराज हॉटेल म्हणून. तर तुम्हाला मी खाली ना डिस्क्रिप्शनमध्ये सर्व त्यांचं नाव, कॉन्टॅक्ट जे काय सर्व देतो, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता जेव्हा कधी या गडावरती याल तेव्हा. आम्ही एक चुकी केली, आम्ही ना या खिरेश्वरच्या रस्त्याने आलो आहे. हा रस्ता किमान आहे ना 12 ते 14 किलोमीटरचा रस्ता आहे हा, आणि ते पण खडतर, खूप चालायला आहे. तर आम्हाला खाली आम्ही काहीतरी 6ला ट्रेक चालू केलं, ते आता आम्हाला 10, सव्वा दहा तर वाजलेच आहेत वर येईपर्यंत. तर तुम्हाला कधी या गडावर यायचं असेल ना, तुम्ही 5 नाही या वाटेनेच या, तुम्हाला तो ट्रॅक सोपा असेल, कारण तो फक्त 4 किलोमीटरच वर चढायचा आहे आणि किमान 1 ते 1.5 तासच लागतो वर यायला. तर आता इथे मस्तपैकी आम्ही थांबू, खाऊ आम्ही, त्याच्यानंतर मस्त कॅम्पिंग घेऊ आणि कॅम्पमध्ये जी आम्ही मजा करणार आहे आता रात्री ती करू.
खिरेश्वरचा
आणि मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता, इथे आम्ही ना काहीतरी असे पंगतीने एकत्र असे जेवायला बसलो आहेत. आणि जेवणामध्ये ही वांग्याची भाजी, डाळ, लोणचं, पापड, सलाड आणि ही बाजरीची भाकरी आहे आणि हे भात. इथे बहुतेक तुम्हाला व्हेजच जेवण मिळेल. एकदा इथे टेंट लावायचा कार्यक्रम चालू आहे.
मग ते पूर्ण अँगल नाही खराब.
आणि हे बघा, इथे बघा थंडी बघा केवढी आहे.
ते टेंट लावतायत, टेंट लावतायत आणि हा काहीतरी कांड करतोय.
इथे बघ सीता, इथे तुम्ही थंडीवरून कळत असेल की किती तयारी केली आहे ने, इतकी थंडी आहे इथे.
जरा इकडे ते लाईट, ही वाली, ही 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 हा.
आणि इथे रोहितने ना हे काहीतरी जुगाड केलं आहे असं टाइम लॅपसाठी.
हे बघा, ब्लॉगर्स लाईफ.
वाघ गेला.
टेंटमध्ये बघाल ना, एवढी जागा आहे. हे बघा,
बड्डे आहे आमच्या भाऊचा, बड्डे आहे, केक
एवढी जागा.
भाऊचा बड्डे,
कापायचा आहे.
आम्ही 8 जण, 8 नाही 9 जण एकदम आरामात मावून पण एवढी जागा उरली आहे.
भाऊचा बड्डे टाकायलाच लागणार. अरे नाही तर चायला नंतरलाच वाट लागेल.
तर आता पूर्ण मेहफिल आहे आतमध्ये.
बघा आता वरती बघ.
आता वरती.
विराज, आपण फक्त इथे एका दिवसासाठी आहेत. हे काय एवढं?
मग हे एका दिवसाचं पण नाही बघायला गेलं तर.
हे एका दिवसात, हे त्यांचा 3 तासाच आहे.
5 मिनिटाचा नाश्ता आहे.
हे फक्त 3 तासाचं यांनी आणलंय. हे बघा,
गड वर. हा बघ. हा बघ.
मज्जा नाही लाईफ.
मज्जा आली लाईफ.
बघू शकता, मस्तपैकी अशी शेकोटी लावली आहे आणि आम्ही सर्व असे बसलो. हीच तर मजा आहे मित्रांसोबत बाहेर येण्याची.
कामावर सुट्टी मरून.
आणि हीच मजा तुम्ही सुद्धा अनुभवायला कधीतरी भेट द्या अशाच हरिश्चंद्रगडावर. तर मित्रांनो, रात्री कॅम्पिंग करून पूर्ण सकाळी उठलो आम्ही. आता काहीतरी 6 वाजता उठलो आणि वरती ना तारामती शिखरावर येतोय. तारामती शिखर बघाल तर माझ्या इथे मागेच आहे. हे काहीतरी फक्त 10 मिनिटावर वर आहे ते. तिथे जाण्याचा उद्देश म्हणजे हे की तिथून जो सूर्योदय होतो ना, अप्रतिम. तुम्ही माझ्या मागे पाहू शकताय बघा, आता स्टार्ट झालाय. तर एक नंबर व्ह्यू आहे. तर हाच व्ह्यू जर तुम्हाला वरून दाखवतो मी. चला, ते वरपर्यंत येऊन पोचलोय. इकडचा वरचा ना व्ह्यू बघा,
नाही, मग ते मागचं पूर्ण येणार आहे.
हा जो इथून सूर्योदय होतोय ना, सुंदर असा. वरती आम्ही चढून आलोय. एवढा थकवा वाटतोय, पण इथे बसून थोडासा रिलॅक्स फील होतोय. बघा तुम्ही पण एन्जॉय करा. बघू शकता सूर्योदय असं एकदम असं सुंदर दिसतंय. आणि ही आजूबाजूला बघा सह्याद्रीच्या पर्वतरांगा. हीच तर आहे खरी सह्याद्री आणि सह्याद्रीमधील ही मजा. हे बघा, हा पूर्ण इथे हरिश्चंद्रगड काय मस्त दिसतंय. तर मग आता तारामती शिखरावरून खाली आल्यानंतर हे माझ्या मागे बघाल तुम्ही, हे वर तारामती शिखर आहे. तारामती शिखरावरून खाली आल्यानंतर आहे ना, खाली आपल्या माझ्या समोरच ना, हे बघा हे मंदिर दिसतंय. हे आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे. तर आता बघू, अर्धी पोरं तर तिकडे आहेत, काय एक्सप्लोअर करणार अगोदर कोकणकडा की हे मंदिर. आणि इथेच एक मोठी अशी टाका आहे पाण्याचं, हे बघा.
कोणत्याच गडावर असं नाही झालं आहे की पाणी एकदम कमी आहे. पाण्याचा पुरेपूर साठा करून खूप असं पाणी साठवलं जातं, वर्षभर चालेल असं पाणी आहे. हे बघू शकता माझ्या मागे हे कॅम्प आहे. तर तुम्हाला कधी इथे यायचं असेल ना तर हे इथे ना, हे बघा, तुमचं नाव सांगा का?
पोपट वादळ.
पोपट बादड म्हणून आहे. तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्यासाठी काय करावं लागेल?
SMS किंवा मग व्हॉट्सअपला मेसेज एक दोन दिवस अगोदर.
अच्छा, तुमचा नंबर?
7507026119.
तुम्ही या नंबरवरती कॉल करून आहे ना ह्यांना मेसेज किंवा व्हॉट्सअप करू शकता की आम्ही इथे हरिश्चंद्र गडावर येतोय, तर तुम्ही मला काय काय सुविधा द्याल. इथे बहुतेक तुमचं पॅकेज कसं आहे आपलं हे?
पॅकेज 400 रुपये.
400. पूर्ण एक्सप्लेन करा, 400मध्ये कसं?
400मध्ये संध्याकाळचा चहा, रात्रीचं जेवण, टेंट कॅम्पिंग, कॅम्प फायर आणि सकाळचा चहा नाश्ता.
बरोबर. सकाळचा चहा नाश्ता म्हणजे प्रॉपर 400 रुपयामध्ये तुम्हाला एवढं सर्व काही मिळतं आहे, म्हणजे स्वस्तच आहे. तर तुम्ही इथे कॅम्पवरती घेऊन येण्यापेक्षा, एवढं ओढाताड करण्यापेक्षा ना इथे मस्त असे कॅम्प आहेत. हे बघा, आता आम्ही इथे ना आतमध्ये 9 जण राहिलेलो आहे कॅम्पमध्ये. तर मग तुम्ही यांना मेसेज करा आणि हे तुम्हाला जे काही असेल ते सर्व काही अवेलेबल करून देतील. त्या टेंटमधून असं बाहेर आल्यावर नंतरच आहे ना समोरच असं आहे बघा, हे मंदिर आहे. तर मित्रांनो इथे आपलं सर्व नाश्ता वगैरे फ्रेश वगैरे सर्व होऊन झालेलं आहे. आता पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत गड हा कसा आहे कसा नाही. माझ्या मागे तुम्ही बघू शकता ही सर्व मंदिर आहेत. तर आधी आम्ही जातोय कोकणकडावर, जे तिथे आहे सरळ तिथून ही काही वाट आहे, ही अशी तुम्हाला सरळ कोकणकडावर घेऊन जाते. तर आता तिथे जाऊ आणि मग बघू कोकणकडा कसा आहे. खूप ऐकलं आहे कोकणकडाबद्दल, आज प्रत्यक्षात त्याला भेटच देणार आहे, बघू. आम्ही त्या खाली मंदिराकडून आहे ना वरती काहीतरी 1 ते 2 किलोमीटर चालत आल्यानंतर हे माझ्या मागे बघाल तुम्ही, ही रेलिंग दिसते, ही पूर्ण रेलिंग आहे ना कोकण कड्याची आहे.
आणि इथे संध्याकाळी आला तर सनसेट बघायला भारी आहे.
तर आता तुम्हाला तिकडे जाऊन आहे ना व्ह्यू दाखवतो.
हे काय तुम्ही या पायवाटातून असे चालून आल्यानंतर आहे ना तुम्हाला इथे ही गुहा लागेल बघा ही. आता लोक इथे राहायचे म्हटल्यानंतर त्यांना पाणी तर हवे, तर हे बघा पाण्याची सोय बघा कशी आहे आणि पाणी एकदम थंडगार आहे ते बघा. आणि खाली पाणी घेण्यासाठी अशा पायऱ्या पण दिलेल्या आहेत आणि खूप खोल आहे. आता लोकांनी खाली प्लॅस्टिकच्या बॉटल वगैरे टाकून हे घाण केलं आहे, नाही तर बघू शकताय पूर्ण खालचा तळ दिसतोय आणि निव्वळ पाणी. ही बघा केवढी मोठी गुहा आहे ही बघा, ही बघा. आरामात या गुहेत आहे ना, मला तर असं वाटतं की 25-30 लोक मावत असणार. आता जे हे ट्रेकर्स पावसाच्या काळात येत असतील हे बहुतेक इकडेच राहत असणार. आणि आतमध्ये एकदम थंड आहे. हे तुम्ही लेण्यांच्या ना कळशा समोर पुढे चालून आल्यानंतर तुम्हाला ही गुहा लागेल. या गुहेमध्ये गणपतीचं मूर्ती बघा, ही मूर्ती 8.5 फूट उंचीची आहे. ही बघा. तर फक्त आता शेवटचं ठिकाण उरलं आहे, ते आहे आपलं हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर, जे महादेवाचं मंदिर आहे आतून. <coughs> आणि त्याच्याच समोर ना पुष्करणी तलाव आहे, ते आपल्याला बघायचं आहे. आणि बहुतेक पुष्करणी तलावाच्या समोरच असं झांज राजाने त्या काळामध्ये आपण जसे घरामध्ये नाही का आपले हे असतात देवी देवता आपण मांडतो, तसेच ते तिथे काहीतरी त्याने देवखोल्या बनवलेल्या आहेत. तर त्या देवखोल्या बघूया कशा आहेत त्यावेळेच्या. चला तर मग ते जे हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर आहे ना, हे बघा, हे माझ्या मागे मंदिर आहे. आता ह्याच्या आतमध्ये ना अशी पूर्ण सावली आणि आतमध्ये ते 5 फुटापर्यंतच तरचं ना पाणी आहे आणि मग शिवलिंग आहे. ते शिवलिंगपर्यंत पोचण्यासाठी तुम्हाला पाण्यातून जावं लागेल आणि पाणी एकदम बर्फासारखं गार आहे. तर बघू आता यांमधला कोण जाईल की नाही माहीत नाही, मी तर आतमध्ये जाणार आहे. मला त्या शिवलिंगाच्या समोर जायचं आहे. तर तुम्हाला एक व्ह्यू पण मिळेल चांगला बघण्यासारखा. चला तर मग.
मित्रांनो, हे मी तुम्हाला सांगत होतो, हे पुष्करणी तलाव आहे आणि हेच ते झांज राजाने बांधलेले ह्या मंदिराच्या परिसरामधले आतील मंदिर आहे. हे काहीतरी 12 असे मंदिर आहेत. तर तुम्ही बघू शकता, आता बहुतेक ना ह्याच्या आतमध्ये मूर्ती वगैरे तर नाही आहे. हे तुम्ही पिंडी बघू शकता, हे बघा, इथे असं काही नाही आहे, पण इथे अगोदर बहुतेक आपले देवी देवता असू शकतात. मंदिराच्या आवारात समोरून आल्यानंतर आहे ना तुम्हाला इथे काहीतरी अशी महादेवाची पिंड मिळेल आणि ही महादेवाची पिंड एक नंबर आहे. हे बघा, ओम नमः शिवाय. हे मंदिराचा जेवढा पण आजूबाजूचा परिसर आहे ना, सर्व जेवढंही ह्याच्यामध्ये खूप अशा महादेवाच्या पिंड, गणपतीच्या मूर्ती आणि अशा आपल्या देवी देवतांच्या मूर्ती आहेत. इथे तुम्ही नंदीची अवस्था बघताय. तर आपली जी लढाई होती, जी महाराजांनी केलेली मुघलांसोबतची, ही ना धर्माची, काही म्हणतात ही धर्माची लढाई नव्हती अशी तशी, ही धर्माचीच नसती तर मग ह्या अशा गोष्टी का केल्या असत्या. पूर्ण नंदीचे कान इथे छाटलेले आहेत, तोंडाचा भाग तुम्ही बघू शकता पूर्ण तोडलेला आहे. मंदिर बघू शकता, हे मंदिर पूर्ण ना एका कातामध्ये कोरलेलं आहे आणि ह्याची ना कलाकृती बघा किती सुबक आहे. आणि इथे ना एक मस्त असा सुबक लिहिला आहे, हे वाचू शकता तुम्ही. जब सुकून नहीं मिलता दिखावे की बस्ती में, तब खो जाता हूँ मेरे महादेव की मस्ती में. जय श्री महाकाल.
आणि तुम्ही मंदिराकडून ना असं काहीतरी पुढे आल्यानंतर एक तुम्हाला खोली मिळेल. त्या खोलीमध्ये ना हे बघा, ते तुम्हाला दाखवलं ना त्या जागेवरती हे नव्हत्या मूर्त्या नव्हत्या, हे बघा त्या मूर्त्या इथे आहेत आणि काही विरगळसुद्धा आहे तिथे. हे बघा, हे बघा ही नंदी, अशा काही तुम्हाला मूर्त्या इथे दिसतील, खूप साऱ्या आहेत आणि विरगळसुद्धा आहे त्या कोपऱ्यात. मंदिराच्या आवारातून असं सरळ आल्यानंतर आहे ना इथे बघा, इथे असं काही ही गुहा आणि या गुहेमध्ये हे तुम्ही खाली बघू शकता. हे बघा, हे असं चौथरा ठेवलं आहे आणि इथेच खाली ना अशी एक ही जागा आहे, ही गुहा आहे आतमध्ये आत जाण्यासाठी. इथेच काही गावकरी म्हणतात की जसे चांगदेव ऋषी होते, हे चांगदेव ऋषी ह्याच गुहेमध्ये आतमध्ये 1400 वर्ष तप करत होते. ही बघा, हीच ती जागा आणि ही ती गुहा आतमध्ये. हे मंदिरचं तुम्हाला जर कोरीवकाम बघायचं ना तर हे बघा एकदम सुबक आहे. हे बघा, हे हत्ती बघा, हत्तीची कलाकृती बघा, वरती महावत तुम्हाला दिसत असेल. हे बघा, आणि असं एकच नाही, खूप आहे. हे एक इथे अजून एक आहे जिथे एक भक्त महादेवाची पूजा करतोय, त्याच्या पिंडीची पूजा करतोय. बघा, पण कान्हेरी लेण्यांमध्ये बघितलेलं ना की ते चर मारून पाण्यासाठी जागा करतात. हे बघा, इथे पण काहीतरी तसंच आहे, वरून असं आहे बघा, चर मारलेलं आहे हे बघा, आणि इथे खाली असं पाण्याचे टाका आहे. हे बघा, तुम्ही त्या मंदिराकडून या वाटेने सरळ आल्यानंतर हे इथेच काहीतरी असं महादेवाचं मंदिर आहे बघा. हर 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 हर. ते खाली मी आतमध्ये जाऊन आलोय मस्तपैकी महादेवाचं दर्शन घेऊन, आणि जो तो पाणी आहे ना एकदम बर्फासारखं थंड आहे,
गरम गरम पाणी आहे, एवढं पाणी गरम आहे ना, चटके बसतायत अंगाला, एवढं गरम पाणी.
<laughs> खूप खूप थंड आहे. तर मी तिथे एकटाच गेलेलो, आता माझ्या नंतर आता बहुतेक रोहित गेले आतमध्ये आणि सर्व इथे बाहेरच बसले. ॲक्च्युली याचा काय आहे की ह्याच्या आतमध्ये जरा पण सूर्यप्रकाश जात नाही त्या गुहेमध्ये, त्याच्यामुळे तो पाणी थंडच्या थंडच राहतो. आता आपण हरिश्चंद्र गडावर या केदारेश्वरच्या गुहेजवळ उभे आहोत. हे बघा, आणि आतमध्ये केदारेश्वरचं मंदिर आहे.
आणि हे जे तुम्ही मंदिर माझ्या मागे बघताय ना, या मंदिराला ना चार असे स्तंभ आहेत. त्या स्तंभांपैकी फक्त एकच स्तंभ उरला आहे. आख्यायिका अशी आहे की हे स्तंभ आपले चार जे युग आहेत त्या युगांना दर्शवतात. त्यामधला हा जो स्तंभ उभा आहे हा आहे कलियुग, मागचा त्रेतायुग, सतयुग आणि द्वापरयुग, असे हे चार स्तंभ आहेत. चारमधले तीन तर पडले आहेत. जेव्हा हा चौथा पण पडेल ना तेव्हा या कलियुगाचा अंत होईल, अशी ही आख्यायिका आहे. तर कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही, तुम्हाला हा केदारेश्वर गुहा कशी आवडली. हरिश्चंद्रगड हा पूर्णपणे एक्सप्लोअर करून झालेला आहे, एक्सेप्ट बालेकिल्ला. कारण बालेकिल्ला करायला गेलो तर तिथे अजून 2-3 तास जाणार आणि आम्हाला उतरता उतरताना संध्याकाळी 5-6 तरी वाजणार आणि काळोख पडणार मग ते सर्व उतरताना. कारण आम्ही काळोखात ट्रेक केला असल्यामुळे आम्हाला प्रॉपर जाणीव आहे की काळोखात हा ट्रेक नाही करू शकत. तर हा ट्रेक माझा आयुष्यातला जर बोलू शकतो मी एकदम असं चांगलं पण आहे अनुभव आणि थोडं वाईट पण आहे. वाईट ह्याच्या कारणामुळे की आम्ही रात्री आलो आहे तर काही असं आजूबाजूला बघायला काय मिळालं नाही. आणि चांगलं ह्याच्यामुळे की रात्री वरती गेल्यामुळे आम्हाला सकाळी तारामती शिखरावरून सूर्योदय पाहायला मिळाला.
सूर्योदय पाहायला मिळाला.
तर मग आता हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तुम्हाला
पाचव्यांदा करतोय.
<laughs> हा ब्लॉग इथेच एंड करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
फनी मुवमेंट पाहिजे ना एकदम, पण असं बोरिंग बोरिंग माझ्या.
चला तर मग भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. जय भवानी, जय शिवराय.
जय.